बातमी आहे मविआच्या गोटातून. मविआच्या आंदोलनासंदर्भात मविआचं रविवारी जोडे मारो आंदोलन आहे मुंबईत. या आंदोलनाची आयोजन केलंय, मात्र या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली तरी सुद्धा मविआ आंदोलनावरती ठाम आहे. आंदोलनासाठी पोलिसांनी परवानगी नाकारली, मात्र तरी सुद्धा हे आंदोलन होणार आहे. मविआ आंदोलनावरती ठाम आहे. मालवण येथील शिवराय पुतळा प्रकरणी मविआचं हे आंदोलन आहे.
पुतळा पडला कसा आणि त्याच्या पलीकडे जाऊन जे गद्दार आहेत, अगदी नाव घेऊन बोलायचं तर केसरकर, ते सुद्धा जे बोलतायत की काही वाईट घडलं तर त्यातनं चांगलं घडलं घडलं घडेल कदाचित, म्हणजे हे संपूर्ण संतापजनक आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलंय की येत्या रविवारी म्हणजे एक तारखेला दुपारी अकराच्या सुमारास हुतात्मा स्मारकाला वंदन करून तिथून आम्ही सगळेजण गेटवे ऑफ इंडियाला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलेला आहे, आता तो पुतळा उभारून सुद्धा किती वर्ष झाली तरी सुद्धा तो पुतळा मजबूतीने उभा आहे. ह्या पुतळ्याच्या समोर आम्ही सगळे जमणार आहोत आणि ह्या निर्ढावलेल्या सरकारचा निषेध करण्यासाठी सरकारला जोडे मारो हा कार्यक्रम आम्ही तिकडे करणार आहोत. आणि हा महाविकास आघाडीचा कार्यक्रम असेल, मी आहे तिथे, पवार साहेब असतील, नाना पटोलेजी असतील, तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते असतील.
या राज्यभरात जो सरकारला जोडे मारण्याचा आंदोलनाचा कार्यक्रम आहे त्यात कोणताही बदल होणार नाही. उद्या अकरा वाजता सन्माननीय शरद पवारजी, माननीय उद्धव ठाकरे साहेब, नाना पटोलेजी यांच्यासह महाविकास आघाडीतले सर्व घटक, लाखो कार्यकर्ते एकत्र येतील आणि छत्रपती शिवरायांच्या अपमानाबद्दल सरकारला जोडे मारतील.
तर मविआचं हे आंदोलन आहे. या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली तरी सुद्धा मविआ आंदोलनावरती ठाम आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा मुंबईमध्ये तैनात केला गेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरिल, काय सध्या स्थिती आहे? थोड्याच वेळात मविआचं आंदोलन सुरू होईल.
नक्की जगदीश, आज महाविकास आघाडीकडून मुंबईत जोडे मारो आंदोलन करण्यात येत आहेत. मी सध्या गेटवे ऑफ इंडिया परिसरात आहे आणि आपण या परिसरात पाहू शकतात मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो मुंबई पोलिसांच्या वतीने तैनात करण्यात आला आहे. त्यासोबत गेटवे ऑफ इंडिया परिसरात आज रविवारचा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक देखील या ठिकाणी येत असतात, पण मात्र आज आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेटवे ऑफ इंडिया परिसर पर्यटकांसाठी बंद करण्यात आलेला आहे. सकाळी दहा वाजल्यापासून ते पुढील आदेशापर्यंत हा परिसर जो आहे तो बंद रा-, करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतात कुलाबा पोलिसांच्या वतीने जो आहे तो गेटवे ऑफ इंडिया परिसरात, अ, बॅनर लावण्यात आला आहे की आज आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मुंबई पोलिसांच्या वतीने देखील खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. या आंदोलनासाठी मुंबई पोलिसांनी जरी परवानगी दिली नसली तरी देखील आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचे नेते आजच्या आंदोलनावर ठाम आहेत आणि ठिकठिकाणी आज पोलीस बंदोबस्त देखील त्याच प-, प्रमाणात मोठ्या प्रमाणात जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे.
जी
जगदीश
जी मात्र डॅरिल, या ठिकाणी आपण दृश्यात पाहतोय मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. मविआचे कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली आहे का?
जगदीश गेटवे ऑफ इंडिया परिसरात अद्याप कोणतेही कार्यकर्ते जे आहे ते जमायला सुरुवात झालेली नाही.
जी हो
हुतात्मा चौक येथून जो आहे तो, अ, आंदोलनाला सुरुवात होणार आहे, पण मात्र खबरदारी म्हणून गेटवे ऑफ इंडिया परिसरात देखील मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आपण पाहू शकतात की पोलिसांच्या वतीने बॅरिगेटिंग जी आहे ते देखील इथे लावण्यात आलेली आहे. कार्यकर्ते इथे आत घुसू नये आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी जी आहे ते मुंबई पोलिसांच्या वतीने जी आहे ते घेण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भात गेटवे ऑफ इंडिया परिसरात देखील पोलीस जे आहेत ते सज्ज झालेले आहेत आणि मोठा फौज फाटा जो आहे तो इथे तैनात करण्यात आलेला आहे. जगदीश,
डॅरिल, तुमच्या मागे काही पोलीस अधिकारी आहेत, कशा प्रकारे पोलीस तैनात केलेले आहेत, कशा प्रकारे सुरक्षेच्या दृष्टीने खबरदारी घेतलेली आहे, त्यांच्याकडून काही माहिती मिळू शकते का?
नक्की जगदीश, आपण इथे पाहू शकतात की मुंबई पोलिसांच्या वतीने जो आहे तो, अ, पोलीस, अ, चा जो बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला. आपण जाणून घेणार आहोत सर, किती वाजेपर्यंत गेटवे ऑफ इंडिया परिसर बंद राहणार आहे?
ते आम्ही नाही सांगू शकत सर आता. वरिष्ठ
आंदोलन होते त्याच्या संदर्भात आज गेटवे ऑफ इंडिया परिसर बंद ठेवण्यात आलेला, किती वाजेपर्यंत हा परिसर बंद असेल?
ठीक आहे ठीक आहे डॅरिल,
ते आम्ही नाही सांगू शकत सर आता.
तर आपण पाहू शकतात की पोलीस जे आहे ते यावर प्रतिक्रिया देण्यास नकार देतात, पण मात्र दहा वाजल्यापासून जो आहे तो हा जो संपूर्ण परिसर आहे गेटवे ऑफ इंडियाचा तो बंद राहणार आहे.
ठीक आहे
जगदीश,
ठीक आहे डॅरिल, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर मविआचं आंदोलन थोड्याच वेळात सुरू होणार आहे. या आंदोलनाला मात्र पोलिसांची परवानगी नाही आहे.
आज मुंबईत महाविकास आघाडीकडून सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात येणार आहेत. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया परिसरात हे आंदोलन करण्यात येणार आहेत. राजकोट येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या घटनेसंदर्भात हे आंदोलन महाविकास आघाडीकडून करण्यात येणार आहे. पण मात्र आपण जर पाहिला तर गेटवे ऑफ इंडिया परिसरात जे आहे ते पर्यटकांसाठी आज बंद करण्यात आलेले आहे. सकाळी दहा वाजल्यापासून गेटवे ऑफ इंडिया परिसर जो आहे तो पर्यटकांसाठी बंद करण्यात आले आहे आणि आपण पाहू शकतात की मुंबई पोलिसांच्या वतीने जो आहे तो इथे बॅनर लावण्यात आले. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मुंबई पोलिसांच्या वतीने खबरदारी घेण्यात आली आहे. त्या संदर्भात गेटवे ऑफ इंडिया परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. आपण पाहिलं तर आज महाविकास आघाडीकडून सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन जे आहे ते करण्यात येणार आहे आणि मुंबईत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मुंबई पोलिसांच्या वतीने खबरदारी घेण्यात आली आहे. गेटवे ऑफ इंडियाचा जो परिसर आहे तो पर्यटकांसाठी आज जो आहे तो सकाळी दहा वाजल्यापासून बंद करण्यात आलेला आहे. या आंदोलनात महाविकास आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. उद्धव ठाकरे, नाना पटोले, शरद पवार हे स्वतः या आंदोलनात सहभागी होणार आहे आणि या संदर्भात गेटवे ऑफ इंडिया परिसरात देखील त्या संदर्भात मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra news, Mumbai.